आयुष्यात काय करायचं आहे बऱ्याच वेळेला कळत नाही, पण जगताना असे काहीतरी क्षण पाहिजेत बघा. जायला 60 अधिक 60 बरोबर 120 होते. मी आज माझं हॉलिवूडचं शूटिंग कॅन्सल करून आले सी होरायझन रिसॉर्टला. आणि हे कुठं परदेशात बालीला वगैरे नाही, हे वेंगुर्ल्यात आपल्या भोगवे बीचला आहे. इकडं आल्या आल्या आधी मॅडमना भेटलो आणि रूम काबीज करायला चाबीज घेतल्या. कशी आहे आमची रूम, आहे का नाही जबरदस्त? गादी पण एकदम कशी गुबगुबीत, मलमलीत, गलबलीत, ठुसठुशीत. चला आता मस्त किरकोळ प्रमाणात गबागब जेवून घेऊया. असं टेरेसवरच रेस्टॉरंट आहे, इथनं आफ्रिका दिसते, फक्त समुद्र जरा मध्ये येतोय. मला पोटभर जेवलं की भूक लागते म्हणून मग जिरवायला आलो. मग परत भूक लागेपर्यंत पासा गेम खेळले. मग जरा कॉफी पिऊन डायरेक्ट स्विमिंग पुलात. मग सूर्य मावळपर्यंत मी, तो पूल, ते पाणी आणि मग हे पण आले मॉकटेल. रात्रीचा रिसॉर्ट मधला फील म्हणजे तर टँग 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 टँग. मग किरकोळमध्ये ढीगभर जेवण घेतलं आणि इशिकभर गाणी म्हटली. मग पुन्हा एकदा मी, हा तो समुद्राचा आवाज, ती थंडी आणि ह्यो भडाकलेला जाळ. मग पुन्हा एकदा सकाळचा किरकोळमध्ये पोटभर नाश्ता, कॉम्प्लिमेंटरी नाश्त्याची अंडेयुक्त मजा. सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर आम्ही बीचवर आलो आणि बीचवरचं वातावरण म्हणजे फिलिंग वाळूत. रिसॉर्टच्या बाकी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, पण तुम्हाला एक सांगायचं राहिलं, 31 डिसेंबरला इकडं मस्त डीजे पार्टी असते, लागलीच बुकिंग करून घ्या. टरडन डन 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 डन.